Panvel येथील प्रसिद्ध विरूपाक्ष मंदिरामध्ये चोवीसवा नारदीय कीर्तन महोत्सव आयोजित करण्यात आला. दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी प्रारंभ झालेल्या या सप्ताहाची सांगता रसायन येथील ह भ प सच्चिदानंद महाराज कांबेकर यांच्या काल्याच्या कीर्तनाने झाली. या सप्ताहामध्ये राज्यभरातील नामांकित कीर्तनकारांनी आपली सेवा सादर केली. यावेळी कीर्तन सेवेसाठी हरिपाठ ही संकल्पना ठरवण्यात आली होती. त्याला अनुसरून कीर्तनकारांनी हरिपाठातील अभंगावर निरूपण व कथा आख्यान सांगितले. नंदकुमार कर्वे यांनी ऑर्गन साथ, गणेश घाणेकर यांनी तबला साथ, हिमांशू मते व प्रशांत घरत यांनी मृदुंग साथ आणि मुक्तानंद कांबेकर, निलेश म्हात्रे, गिरीधर मते यांनी गायन साथ केली. Bureau report Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.